श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार.
सर्वप्रथम आज सर्व श्रोत्यांना मनापासून क्षमा मागतो की आपण जो नियम केला नित्यश्रवणाचा, त्या नियमामध्ये मधल्या काळामध्ये आपल्याला ही प्रवचन सेवा मी पोहोचवू शकलो नाही. खरंच मनापासून क्षमा मागतो. आजपासून मात्र निश्चितच संपूर्ण भागवत कथा संपेपर्यंत, बारा स्कंद पूर्ण होईपर्यंत ही कथा निश्चित थांबणार नाही याची नक्की काळजी घेईल. पुन्हा एकदा सगळ्यांची माफी मागतो आणि कथेला भगवंताच्या स्मरणाने सुरुवात करतो. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्रोते हो, शुकाचार्य राजा परीक्षितीला म्हणतायत, राजा, ज्या वेळेला शिशुपालाचा, शाल्वाचा आणि पौंड्रकाचा वध झाला, हे मारल्या गेल्यानंतर त्यांच्याशी असलेल्या मैत्रीचे ऋण फेडण्यासाठी संतापलेला दुष्ट दंतवक्त्र हातात गदा घेऊन एकटाच पायी पायीच युद्धभूमीवर येऊन धडकला. तो इतका शक्तिमान होता की त्याच्या चालण्याने जमीन हादरत होती. श्रीकृष्णांनी त्याला अशा प्रकारे येताना पाहून ताबडतोब हातात गदा घेऊन रथातून खाली उडी मारली आणि किनाऱ्याने समुद्राला अडवावे त्याप्रमाणे त्याला अडवलं. उन्मत्त दंतवक्त्राने गदा उगारून भगवान गोपाल कृष्णांना म्हटलं, तू आज माझ्या दृष्टीसमोर आला, फार चांगलं झालं कृष्णा. कृष्णा, तू माझा मामे भाऊ आहे, पण एक सांगू का तुला, तू माझा मामे भाऊ जरी असला तरी तू माझ्या मित्रांना मारला असून मला सुद्धा तू मारण्याच्या तयारीत आहे. म्हणून मूर्खा, आज मी तुला या वज्रासारख्या गदेने इथेच ठार करणार आहे. अरे मूर्खा, तू माझा भाऊ असला तरी शत्रूही आहे आणि मी माझ्या मित्रांवरील प्रेमामुळे शरीरातील रोग नाहीसा करावा ना, त्याप्रमाणे तुला इथेच मारून मी माझं मित्र ऋण आज फेडणार आहे.
मी माझ्या मित्र ऋणातून मुक्त होणार आहे. माहूत जसा अंकुशाने हत्तीला टोचतो त्याप्रमाणे दंतवक्त्राने आपल्या कडवट शब्दांनी भगवान गोपाल कृष्णांना टोचत त्यांच्या डोक्यावर गदा मारून सिंहाप्रमाणे गर्जना केली. राजा, रणभूमीवर गदेचा प्रहार झाला तरी यदुश्रेष्ठ जागेवरून जराही हलले नाही. त्यांनी आपल्या प्रचंड अशा कौमोदकी गदेने दंतवक्त्राच्या छातीवर प्रहार केला. गदेच्या प्रहाराने दंतवक्त्राची छाती फुटून तो तोंडातून रक्त ओकू लागला. त्याचे केस विखुरले, हातपाय पसरल्या गेले आणि तो एका क्षणामध्ये निष्प्राण होऊन धाडकन जमिनीवर कोसळला. गोपाल कृष्ण भगवान की जय. राजा, शिशुपालाच्या मृत्यूच्या वेळी जसे झाले होते तसेच सर्वांच्या देखतच दंतवक्त्राच्या मृत शरीरातून एक अत्यंत सूक्ष्म आश्चर्यकारक ज्योत बाहेर पडून ती भगवान गोपाल कृष्णांमध्ये विलीन झाली. त्याचा भाऊ विदुरथ भावाच्या मृत्यूने शोकाकुल झाला. तो क्रोधाने सुस्कारी टाकीत हातात ढाल तलवार घेऊन भगवान गोपाल कृष्णांना मारण्यासाठी आला. राजेंद्रा, तो चाल करून येत असलेला पाहून भगवान गोपाल कृष्णांनी तीक्ष्ण धार असलेल्या चक्राने किरीट कुंडले असलेले त्याचे डोके एका क्षणात आपल्या त्या चक्राने खाडकंदिशी उडवले. अशा प्रकारे ज्यांना मारणे दुसऱ्या कोणालाही शक्य नव्हते त्या शाल्व, त्याचे सौभ नावाचे विमान, दंतवक्त्र आणि विदुरथ यांना मारून भगवान गोपाल कृष्णांनी सुशोभित अशा रथामध्ये द्वारकेत प्रवेश केला. त्यावेळेला देव, मुनी, सिद्ध, गंधर्व, विद्याधर, महानाग, पितर भगवंताची स्तुती करायला लागले. तसेच अप्सरा, यक्ष, किन्नर, चारण त्यांच्यावर पुष्पवर्षाव करू लागले. त्यांच्या विजयाचे गायन करीत होते. यावेळी वृष्णीवंशी यादवीर त्यांच्याबरोबर चालले होते. एवं योगेश्वर कृष्णो भगवान जगदीश्वरः. राजा, योगेश्वर जगदीश्वर भगवान श्रीकृष्ण अशा लीला करीत असता सदोदित विजयी होत असलेले तरी अविवेकी लोकांना पराजित झाल्यासारखेच वाटत होते. राजा, ज्या वेळेला बलराम दादांना कळालं की कौरव पांडवांशी युद्ध करण्याच्या तयारीत आहेत, तेव्हा तटस्थ राहण्याच्या इच्छेने बलराम दादांनी तीर्थयात्रेचे निमित्त करून ते द्वारकेतून बाहेर पडले. तिथून बाहेर पडून त्यांनी प्रभास क्षेत्रामध्ये स्नान केलं आणि तिथे तर्पणाने देव, ऋषी, पितृगण यांना आणि भोजन घालून माणसांना तृप्त केलं. नंतर काही ब्राह्मणांसह ते सरस्वती नदीच्या उगमाच्या दिशेने निघून गेले.
राजा, ते अनुक्रमे पृथुदक, बिंदुसर, त्रितकूप, सुदर्शन तीर्थ, विशाल तीर्थ, ब्रह्मतीर्थ, चक्रतीर्थ आणि पूर्ववाहिनी सरस्वती नदी आदी तीर्थक्षेत्रांवरती गेले. राजा, यमुना मनुयान्येव गंगा मनुच भारत जगाम नैमिषं यत्र ऋषयः सत्रमासते. तीर्थाटन करत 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 यमुनेच्या तटावरील आणि गंगेच्या तटावरील सर्व तीर्थ करीत ते त्या दिवसात जिथे ऋषी ज्ञानयज्ञ करीत होते त्या नैमिषारण्यामध्ये गेले. दीर्घकाल यज्ञ करणारे ऋषी बलराम आलेले पाहताच आसनावरून उठले आणि त्यांनी त्यांचं स्वागत केलं. तसंच योग्यतेनुसार नमस्कार करून आशीर्वाद देऊन त्या बलराम दादांचा सन्मान त्या ठिकाणी झाला. राजा, ते आपल्याबरोबरच्या ब्राह्मणांसह आसनावर बसले. नंतर त्यांची पूजा केली गेली. तेव्हा त्यांना दिसलं की व्यासांचा शिष्य रोमहर्षण व्यासपीठावर बसलेला आहे. सूत कुळात जन्मलेला असूनही हा रोमहर्षण त्या ब्राह्मणांपेक्षाही उच्च आसनावर बसलेला आहे. शिवाय आपण ब्राह्मणांसह आलो असता त्याने उठून आपले स्वागत केलेले नाही, हात जोडून प्रणामही केलेला नाही. यामुळे बलरामदादांचा संताप झाला. राजा, ते म्हणाले की हा रोमहर्षण प्रतिलोम क्षत्रियापासून ब्राह्मण स्त्रीला झालेला होता. असं असूनही या श्रेष्ठ ब्राह्मणांपेक्षा तसंच धर्माचे रक्षक असलेल्या आमच्यापेक्षाही उच्च आसनावर बसला असल्या कारणाने हा विवेकी, याला विवेक काय ही गोष्ट माहिती नाही, अतिशय अविवेकी वागणारा हा अविवेकी मृत्यूदंडाला पात्र आहे. भगवान व्यास महर्षींचा शिष्य असून याने इतिहास, पुराण, धर्मशास्त्र आदी पुष्कळशा शास्त्रांचे अध्ययन सुद्धा केलेले आहे. पण आज याचा आपल्या मनावर संयम नाही, हा उद्दाम आहे. या गर्विष्ठाने स्वतःला व्यर्थ पंडित मानलंय. नटाप्रमाणे याचे अध्ययन हे केवळ सोंग आहे. याच्यापासून याला स्वतःलाही लाभ नाही आणि दुसऱ्यालाही नाही. अशा प्रकारे जे लोक धार्मिकतेचे ढोंग करून धर्माचे पालन करीत नाहीत ते अधिक पापी आहेत. त्यांना शासन करण्यासाठीच मी या जगात अवतार घेतलेला आहे. तीर्थयात्रा करीत असल्या कारणाने जरी भगवान बलराम दुष्टांचा वध करण्यापासून परावृत्त झाले होते राजा, तरी सुद्धा त्यांनी आपल्या हातातील दर्भाच्या टोकाने त्याच्यावर प्रहार केला आणि तत्क्षणी तो रोमहर्षण त्या ठिकाणी मरण पावला. कारण हे असेच व्हायचे होते. सूत मरण पावताच सर्व ऋषी हळहळले. देव बलरामांना म्हणाले, प्रभो, हा आपण मोठा अधर्म केला आहे. हे यदुनंदना, अस्य ब्रह्मासनं दत्त मस्माभिर यदुनंदन, हे यदुनंदना, आम्हीच त्यांना ब्राह्मणासन दिलं होतं, हे ब्रह्मासन दिलं होतं आणि जोपर्यंत हे सत्र समाप्त होत नाही तोपर्यंत शारीरिक कष्टरहित आयुष्यही दिलेलं होतं. आपण अजाणतेपणाने का असेना केलेली ही ब्रह्महत्याच आहे. आपण योगेश्वर आहात, त्यामुळे वेदसुद्धा आपल्याला आज्ञा करू शकत नाही, तरीसुद्धा आपला अवतार लोकांना पवित्र करण्यासाठी झाला असल्यामुळे आपण कोणाच्याही प्रेरणेशिवाय स्वतःच आपल्या इच्छेने या ब्रह्महत्येचे प्रायश्चित्त घ्यावे, त्यामुळे लोकांना धडा मिळेल. राजा, सगळ्यांनी मिळून बलराम दादांना ब्रह्महत्येच्या पातकापासून निवृत्त होण्यासाठी स्वतःच आत्मपरीक्षण करून स्वतः स्वतःचं प्रायश्चित्त करायची आज्ञा केली. त्यावेळेला बलराम दादा म्हणाले, करिष्ये वध निर्वेशन लोकानुग्रह काम्यया नियमः प्रथमे कल्पे यावन सतु विधीयताम. लोकांपुढे आदर्श ठेवण्याची कृपा करण्यासाठी या ब्रह्महत्येचं मी निश्चित प्रायश्चित्त घेईन, म्हणून यासाठी प्रथम श्रेणीचे प्रायश्चित्त आपण मला सांगा. या सुताला आपण दीर्घायुष्य, बळ, इंद्रियांची शक्ती आदी जे काही देऊ इच्छिता ते मला सांगा, मी आपल्या योगमायेने सर्व काही साध्य करेल. हे ऐकल्यावरती ऋषी म्हणाले, राजा, अस्त्रस्यस्तव वीर्यस्य मृत्योरस्माकमेव च अथा भवेद्वचः सत्यं तथा राम विधीयताम. हे बलरामा, आपण असे करा की ज्या योगे आपले शस्त्र, पराक्रम आणि याचा मृत्यूसुद्धा व्यर्थ होणार नाही, शिवाय आमचेही वरदान खरे ठरेल. श्री भगवान म्हणाले, राजा, आत्मा वै पुत्र उत्पन्न इति वेदानुशासनम तस्मादस्य भवेद्वक्ता आयुरिंद्रिय सत्ववान. ऋषींनो, वेदवचन असं आहे की आत्माच पुत्राच्या रूपाने जन्म घेतो, म्हणून रोमहर्षणाच्या जागी त्याचा पुत्र आपल्याला कथा सांगेल, तसेच त्याला दीर्घायुष्य, इंद्रियांची शक्ती आणि बल प्राप्ती होईल. ऋषींनो, याखेरीज आपण जे काही इच्छित असाल ते मला सांगा, मी आपली इच्छा पूर्ण करीन. अजाणतेपणाने माझ्या हातून जो अपराध घडलाय त्याचे प्रायश्चित आपण विचार करून मला सांगा, कारण आपण ज्ञानी आहात. हे ऐकल्यावरती ऋषी म्हणायला लागले, राजा, बलवल नावाचा इल्वलाचा पुत्र एक भयंकर दानव आहे. इल्वलस्य सुतो घोरो बल्बलो नाम दानवः. तो प्रत्येक पर्वकाळी येथे येऊन आमचे सत्र दूषित करतो. तम पापम जहि दाशार्ह तन्न शुश्रूषणं परम. हे यदुनंदना, तो इथे येऊन पू, रक्त, विष्ठा, मूत्र, दारू आणि मांस आणून टाकतो. त्याला प्यायला आपण मारा आणि ही आमची तुमच्याकडून फार मोठी सेवा होईल. त्यानंतर आपण एकाग्र चित्ताने तीर्थांमध्ये स्नान करीत एक वर्षापर्यंत भारतवर्षाची परिक्रमा करा, प्रदक्षिणा करा, त्यामुळे आपण शुद्ध व्हाल. राजा, अशा प्रकारे या बलरामदादांनी हे सगळं शिरोधार्य मांडलं आणि पुढे कशा कशा प्रकारे तीर्थयात्रा केली, बलबलाचा कसा उद्धार केला, उद्याच्या भागात आपण निश्चित ऐकू. मंडळी, पुन्हा एकदा आपली सगळ्यांची क्षमा मागतो. यानंतर निश्चितच आपल्याला भागवत कथा पूर्ण संपेपर्यंत, आपले द्वादश स्कंद पूर्ण होईपर्यंत रोज अध्याय प्राप्त होतील. आपण श्रवणाचा नक्की प्रयत्न करा आणि आजपासून सुरू होणाऱ्या पुण्य पर्व काळावरती जो महादेवाचा अभिषेक आपण आधीच पाठवलेला आहे त्या अभिषेकाप्रमाणे नित्यपूजा करण्याचा प्रयत्न करा, पुण्यपदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करा. कारण अशी पुन्हा न ये वेळ, सांडा विषयाचा खेळ, नकारे हो वाचाळ, दया करीतो दीनावरता, शरण त्या जावे भगवंता. भगवंताला शरण जाऊन भगवंताची कृपा प्राप्त करून घेण्याची सुवर्ण संधी तुम्हा आम्हाला भगवंतानी उपलब्ध करून दिली. निश्चितच आपण याचा लाभ घेऊयात. आणि हो मंडळी, भगवंताच्या नावाने आपलं जीवन सुखी करून घेऊया. पुन्हा भेटूया उद्या सकाळी ठीक सहा वाजता. जय जय रघुवीर समर्थ.